Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. कागदी पोह्यांचा चिवडा खूप खायला खमंग लागतो, बनवायला तर अतिशय सोपा असा असतो, लहान मुलांना खूप आवडतो असा हा चिवडा खूप खमंग असा मी बनवलेला आहे. स्टोअर केला तर अगदी महिनाभर आरामात टिकतो, दिसायलाही खूप सुंदर दिसतो. कधीमधी जर पाहुणे आले तर त्यांनाही देण्यासाठी खूप छान असा हा चिवडा बनला जातो. कढईमध्ये अडीचशे ग्रॅम तेल ॲड करून त्यामध्ये मी मका पोहे अगोदरच तळून घेतले आहेत. आता बाकीचे पदार्थ तळत आहे. एक वाटी शेंगादाणे शेंगादाणे छान निवडून घेतले आहेत आणि छानपैकी मस्त खरपूस असे खमंग प तळून घेतले आहेत. त्यानंतर एक वाटी खोबरं टाकलं आहे आणि खोबरंही खमंग असं खरपूस तळून घेतलं आहे. अगदी थोडेसे म्हणजे दोन चमचे वाटाणे होते, वाटाणे जास्त नव्हते म्हणून मला ते जास्त टाकता नाही आले. जर वाटाणे खूप जास्त असते तर मी नक्की जास्त वाटाणे टाकले असते, कारण त्यांनी चिवडा खूप टेस्टी असा होतो. थोडेसे वाटाणे वाटाणे टाकले आहेत. त्यानंतर एक लसणाची गड्डी सोलून टाकली आहे, पाच ते सहा काजू टाकले आहेत, कढीपत्ता आणि मिरची टाकलेली आहे. सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन ते चार चमचे आपल्याला हळद टाकायची आहे, कारण पोहे साधारणपणे अर्धा किलो एवढे पोहे आहेत. पोह्यांना छानपैकी पिवळा कलर आला पाहिजे म्हणून मी खूप जास्त अशी हळद टाकलेली आहे. यामध्ये मी आता अर्धे पोहे टाकले आहेत. अर्धे पोहे छानपैकी आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. खूप छान आणि खमंग असा हा चिवडा तयार होतो. त्यानंतर सर्व पदार्थ जे मी तळून घेतले होते ते मी साईडला काढून ठेवले होते आणि अजून थोडेसे पोहे मी यामध्ये ॲड केले आहेत. फर्स्ट टाईम जेव्हा मी पोहे ॲड केले होते तेव्हा ते अडीचशे ग्रॅम एवढेच पोहे होते. नंतर परत अडीचशे ग्रॅम असे करून आता अर्धा किलो पोहे ॲड करून झाले आहेत. आता तळलेले सर्व पदार्थ आपण यामध्ये घातले आहेत आणि सोबतच थोडेसे मनुकेही घातलेले आहेत. अगदी घरामध्ये साधा सिंपल खाण्यासाठी हा चिवडा केलेला होता. सर्व मग सर्व पोहे आता ॲड करून झालेले आहेत. सर्व पोहे एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. जसं जसं आपण पोहे हलवतो तसं तसं त्याला पिवळा छानपैकी रंग यायला लागतो. मका पोहे मी अगोदरच तळून ठेवले होते, तेही मका पोहे मी आता वरून टाकलेले आहेत. आणि आता मोर्चा सांभाळा आहे माझ्या छोट्या मुलीने. ती आता सर्व पोहे व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. मका पोहे आणि जे इतर पोहे आहेत, सर्व जे साधन आपण यामध्ये सामग्री टाकली आहे ती सर्व ती मिक्स करून घेत आहे. वरून थोडेसे मीठही ॲड केलेले आहे चवीनुसार. या पोह्यांच्या याच्यामध्ये मी कुठलाही मसाला वगैरे काही टाकलेला नाही. कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची एवढंच टाकलेलं आहे. साधारणपणे सर्व पदार्थ आपल्याला तीन ते चार मिनिट व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना छानपैकी हळदीचा जो कलर आहे पिवळा तो व्यवस्थित लागला जातो. खायला चिवडा खूप खमंग आणि खूप टेस्टी असा होतो. इतर चिवड्या चिवड्यांपेक्षा ह्या चिवड्याला टेस्ट खरंच खूप छान अशी येते. या ठिकाणी मी थोडीशी शेव यामध्ये टाकलेली आहे. साधारणपणे अडीचशे ग्रॅम एवढी शेव टाकलेली आहे आणि साधारणपणे पंधराच मिनिटाचा वेळ मला हा चिवडा बनवण्यासाठी लागलेला आहे. पण कधीमधी सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या डब्याला द्यायला किंवा घरातही चहासोबत टाईमपास म्हणून खायला हा चिवडा खूप छान असा होतो आणि हा चिवडा खूप कुरकुरीत होतो. इतर पोह्यांच्या मानाने हा जो चिवडा होतो तो खरंच खूप कुरकुरीत होतो, खायला खूप खमंग लागतो आणि पंधराच मिनिटामध्ये हा टेस्टी आणि खमंग असा चिवडा तयार होतो. मका पोहे मी साधारणपणे दोनशे ग्रॅम एवढे मका पोहे टाकलेले आहेत. आता हा साधा सिंपल हा चिवडा तयार झालेला आहे. मका पोहे तळतानाचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला होता, त्यामुळे खरंच सॉरी. खूप छान आणि खूप खमंग असा हा चिवडा लागतो, एकदा नक्की ट्राय करून पहा. वाटाणे थोडेसे जास्त टाका. माझ्याकडे जी सामग्री उपलब्ध असते त्यातच मी ॲडजस्ट करून घेते. ॲडजस्टमेंट नाही केली तर जगणं अशक्यच आहे. तुम्हाला काय वाटतं मी आता जे बोलले त्याबद्दल नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की हा चिवडा एकदा तयार करून पहा, टेस्ट करून पहा. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक.